दोन समांतर रेषा. सोबतच्या आकृतीत जर कोन ए एकरूप कोन बी तर सिद्ध करा की रेषा एल समांतर रेषा एम. इथे आकृती दिली आहे. पक्ष दिलेला आहे कोन ए एकरूप कोन बी दिलेली घटना. साध्य रेषा एल समांतर रेषा एम. सिद्धता एक, कोन ए एकरूप कोन बी, कोन ए एकरूप कोन बी कारण देऊया पक्ष. नंबर दोन, कोन एक्स व कोन बी विरुद्ध कोन, कोन एक्स एकरूप कोन बी कारण देऊया विरुद्ध कोन. नंबर तीन, इथे कोन बी इथे कोन बी विधान एक व दोन वरून कोन बी कोन बी उरले कोन ए एकरूप कोन एक्स, कोन ए व कोन एक्स, कोन ए व कोन एक्स संगत कोन आहेत. मी वाक्य लिहिलं आहे, वरील कोन रेषा एन छेदिका असता रेषा एल व रेषा एम वरील संगत कोन आहेत, म्हणून रेषा एल समांतर रेषा एम, म्हणून रेषा एल समांतर रेषा एम कारण संगत कोन कसोटी. नंबर दोन, सोबतच्या आकृतीत जर कोन ए एकरूप कोन बी, कोन एक्स एकरूप कोन वाय तर सिद्ध करा रेषा एल समांतर रेषा एन. मी पक्ष लिहिला आहे, कोन ए एकरूप कोन बी, कोन एक्स एकरूप कोन वाय, साथ दिलेलं आहे रेषा एल समांतर रेषा एम एन. नंबर एक, कोन ए एकरूप कोन बी कारण या पक्ष, परंतु कोन ए आणि बी हे संगत कोन आहेत, परंतु कोन ए आणि कोन बी संगत कोन आहेत. नंबर दोन, म्हणून रेषा एल समांतर रेषा एम संगत कोन कसोटी, म्हणून रेषा एल समांतर रेषा एम आणि कारण या संगत कोन कसोटी. नंबर तीन, कोन एक्स एकरूप कोन वाय, कोन एक्स एकरूप कोन वाय कारण या पक्ष. चार, कोन एक्स वाय हे व्युत्क्रम कोन आहेत, परंतु कोन एक्स व कोन वाय हे व्युत्क्रम कोन आहेत. म्हणून नंबर पाच, कोन एम सॉरी रेषा एल एम समांतर रेषा एन, म्हणून रेषा एम समांतर रेषा एन. आणि कारण कारण देऊया व्युत्क्रम कोन कसोटी. आता विधान दोन आणि विधान पाच. विधान दोन व पाच वरून विधान दोन रेषा एल समांतर रेषा एम, विधान पाच रेषा एम समांतर रेषा ए एन. इथे रेषा एम आहे, इथे रेषा एम आहे, उरली रेषा एल आणि एन, म्हणून सहा नंबरला रेषा एल समांतर रेषा.